गरमीमध्ये शरीराला थंडावा देणारा, चवीला अप्रतिम मालवणी पद्धतीचं भेंडी घालून आणि कैरी घालून भेंडी कैरी टोमॅटो सार. त्याच्यासाठी खूप भेंडी लागत नाहीत, एक 7-8 भेंडी लागतात. स्वच्छ धुवून ती मोठ्या आकारात कापून घ्यायची. ओलं खोबरं थोडं लागतं, टोमॅटो जास्त लागतात. अर्धी कैरी, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, सुक्या संकेश्वरी मिरच्या, बेडगी मिरच्या 5-6, लसूण भरपूर प्रमाणात. आणि हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. हळदही लागते ह्याच्यामध्ये. 4 टोमॅटो असतील तर अर्धी वाटी सुकं ओलं खोबरं घ्यायचं, सुकं नाही. 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, एक अख्खा लसूण कांदा, लसूण भरपूर प्रमाणात. कैरी आंबटपणासाठी अर्धी घ्यायची. कैरी नसेल अवेलेबल तर 1-2 कोकमं घातली तरी चालतात. टोमॅटोला तेवढा आंबटपणा नसतो, त्यामुळे 1-2 कोकमं शिजवताना घालायचे आहेत, वाटणात नाही. हळद पाव चमचा आणि हे छान असं मऊ एकदम वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. मीठ चवीनुसार वाटणातच घालायचं, म्हणजे छान त्या वाटणाला चव येते. झटपट होतं हे सार, वेळ लागत नाही आणि चव इतकी अप्रतिम लागते. आणि सूप म्हणून पण तुम्ही पिऊ शकता. तेलामध्ये राई जिरं फोडणीला, ठेचलेला लसूण फोडणीमध्ये, त्याचा खमंग छान येतो. कढीपत्ता भरपूर आणि छान असं ते लसूण लाल झाला की आपलं वाटण आणि हवं तेवढं पाणी घालायचं आपल्या आवडीनुसार, पातळ किती हवं त्याप्रमाणे. मस्त लागतं हे सूप म्हणून पियाला तर इतकं अप्रतिम लागतं ना. आणि छान पातळ करून घेतलं. उकळी आल्यानंतर टोमॅटो आपलं भेंडी टाकणार आहोत आपण. भेंडीने त्याला एक सुपी असा एक छान असं रश्श्याला हे येतं, थिकनेस येतो सुपी, आणि ते पियाला पण मजा येते. आणि भेंड्याचं साराला चव चांगली लागते. ह्याच्यामध्ये फिश पण घातला जातो, सुकी फिशही घालू शकता आणि ओला पण कोलंबी वगैरे पण घालू शकता, पापलेट घालू शकता, सुरमई घालू शकता, छान लागतं. साराला छान उकळी आली की भेंडी अगदी 2 ते 3 मिनटं उकळवायचं आहे. भेंडी लगेच शिजतात. छोटासा गूळ, गूळ आवडीनुसार, पण गुळाने थोडीशी त्या साराला चव चांगली येते. हिंग, हिंग वरनं घालायचं. आंबट जे आपण बनवतो ना त्याच्यामध्ये हिंग वरनं घालायचा, फोडणीत न घालता. त्याचा खमंग असं छान त्या रश्श्याला चव येते हिंगाची आणि अरोमा येतो. आता छान आपलं सार रेडी आहे. राईसबरोबर, मऊ भाताबरोबर, भाकरीबरोबर आणि पिवळ्या बटाट्याची भाजी असेल ना तर आहा, मस्तच लागतं. आणि बाऊलमध्ये गरम गरम तुम्ही घेऊन पिऊ शकता, सूप टाईप. स्वादिष्ट भेंडी टोमॅटो कैरी सार.